मी bhimrao kadale Patil, आपण बघताय BKP Marathi. आपण मागल्या 2 दिवसापासून एक क्लिप व्हायरल होती, ती आपण पाहिली असेल की मुंब्रा, ठाणे जिल्ह्यातलं जितेंद्र आव्हाडांचा जो मतदारसंघ आहे मुंब्रा, या मुंब्र्यामध्ये ठाणे महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर जी सभा झाली विजयाची, त्याच्यामध्ये एक डायलॉग गाजला, तो कैसे हराया. हा डायलॉग अतिशय लोकप्रिय झाला आणि हा MIMच्या ज्या नवनिर्वाचित निवडून आलेल्या ज्या नगरसेविका आहेत त्यांचा हा डायलॉग आहे. म्हणजे एक 22 वर्षीय तरुणी सहारा शेख हिनं 62 वर्षाचे जितेंद्र आव्हाड यांना जो करारा जबाब दिला, तिकीट नाकारलं तिला. त्यानंतर तिनं MIM मधून उमेदवारी मिळवली आणि निवडून आली. तर तिचा हा जो डायलॉग होता हा सगळीकडे व्हायरल झाला की कैसे हराया हा. तर नेमकं काय प्रकरण आहे ते चला आपण त्याच विषयावरती आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, राजकारणामध्ये कटशह कटाचं राजकारण असतं, परंतु एखादा जर हारला तर त्याचा आनंद घेणारे सुद्धा काही लोक असतात आणि त्यातूनच ह्या अशा काही घटना घडत असतात. बघा, ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा या ठिकाणी 22 वर्षीय सहारा शेख ही MIM मधून प्रचंड मताने निवडून आली. ही तिचा वडील आणि ती खरं पाहता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या गटामध्ये काम करणारी व्यक्ती. जितेंद्र आव्हाड यांनी त्यांना तिकीट नाकारलं गेलं आणि त्यानंतरच हे आपण एकदा तिचं वाक्य एकदा ऐका.
कैसा हराया. और सबसे जरूरी बात मैं आपको ये बताऊंगी,
हे आपण
कैसा हराया.
हे आपण पाहिलं असेल की हे सगळीकडं व्हायरल झालं. त्यानंतर MIMचे महाराष्ट्राचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत इम्तियाज जलील हे सुद्धा त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सुद्धा तिथं पुन्हा या वाक्याचा उच्चार करायला लावला.
कैसे हराया.
हे पाहिलं असेल आपण कशा पद्धतीनं हे सगळं सुरू झालं आणि त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की बघा पुढचं सुद्धा ऐका जरा.
और सबसे जरूरी बात मैं आपको ये बताऊंगी कि उन लोगों के घमंड की धज्जियां उड़ाई है आपने जिनको लगता था कि हम ताल्लुक के मोहताज है, बट वो लोग ये भूल गए कि हम सिर्फ और सिर्फ अल्लाह के मोहताज है, किसी के बाप के मोहताज नहीं है। और ये मुंब्रा ने अल्हम्दुलिल्लाह साबित किया है, स्पेशली 30 नंबर पैनल ने। मैं शुक्रगुजार हूँ आप सबकी, जिस तरीके से बढ़ चढ़ कर हम सब ने इस बार एमआईएम पार्टी के सभी कैंडिडेट्स को जिता कर लाया है। अल्हम्दुलिल्लाह। एक बार आप लोगों के लिए जोरदार तालियां खुद के लिए बजाइए, क्योंकि आपने हक का साथ दिया और हक की आवाज में हमको हमारी ताकत बढ़ाई है, जो कि बहुत बड़ी बात है हमारे लिए। Thank you very much, क्योंकि दुश्मन ये समझ रहे थे कि हम हार जाएंगे, हम हारने वाले।
हे आपण बघितलं. यानंतर या मुलीचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला की हम मुंब्रा को हरा बनाएंगे. हरा म्हणजे याचा अर्थ असा सुद्धा तिनं पुन्हा त्याचं स्टेटमेंट सुद्धा दिलं गेलं की विविध विषयावरती. आता ही मुलगी म्हणजे IPS ची परीक्षा करणारी, म्हणजे IAS होण्याचं स्वप्न उराशी बाळगून अभ्यास करणारी मुलगी अचानक राजकारणामध्ये आली. राजकारणामध्ये आल्यानंतर हिनं म्हणजे पहिल्यांदाच निवडणूक लढवली. आता या ठिकाणी मुंब्रा हा जितेंद्र आव्हाडांचा बालेकिल्ला समजला जातो. जितेंद्र आव्हाडांचं या ठिकाणी वर्चस्व आहे असं समजलं जातं आणि ते आहे ही अनेक वर्षापासून जितेंद्र आव्हाड इथंच निवडून येतात. त्यांच्या सोबतच असणारे त्यांचे एक सहकारी, 20-22 वर्षापासून त्यांच्या सोबत असलेले सहकारी, मुलीला तिकीट मागण्यासाठी ते <clears throat> Jitendra आव्हाडांच्या मागे पुढे करत होते बघा, परंतु तिला तिकीट दिलं गेलं नाही. आता वार्ड क्रमांक 30 आहे. या वार्ड क्रमांक 30 मध्ये MIM चे चारही उमेदवार निवडून आलेत आणि <clears throat> तिचा जो डायलॉग होता हा डायलॉग मात्र प्रचंड असा गाजला गेला. तो डायलॉग म्हणजे प्रचंड गाजला. आता इथं या मुलीचे जे वडील होते युनुस शेख, हे 23 वर्ष झालं जितेंद्र आव्हाडांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जितेंद्र आव्हाडांसोबत काम करत होते ते. आणि जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते काम करतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते आमदार आणि मंत्री सुद्धा झालेले आहेत, मंत्री देखील झालेले आहेत. आता हे मंत्री असताना तो जो मुंब्रा भाग आहे, मुंब्रा परिसर आहे, हा टोटल जवळपास मुस्लिम एरिया आहे आणि या मुस्लिम एरियामध्ये ते जितेंद्र आव्हाड अनेक वर्षापासून आमदार आहेत. आता इथल्याच एका त्यांच्याच सहकारी असलेले युनुस शेख यांनी त्यांना चॅलेंज केलं आणि अक्षरशः खालच्या पातळीवरती टीका टिप्पणी, अरे तुरेची भाषा, अरे तुरेची टीका टिप्पणी यामध्ये झाली. जितेंद्र आव्हाड यांनी उमेदवारी न दिल्यामुळं युनिस शेख यांनी आपली कन्या सहारा शेख हिला MIM पक्षामधून उभे केली आणि प्रचार या लोकांनी केला आणि MIMचे या ठिकाणी चारही कॅन्डिडेट निवडून आणले गेले. आता चारही कॅन्डिडेट निवडून आल्यानंतर बघा, विजयाची जी सभा होती तिथं विजयाची सभा घेतली गेली आणि त्या विजयाच्या सभेमध्ये कैसे हराया हा डायलॉग अतिशय लोकप्रिय झाला, अतिशय प्रचंड, म्हणजे तो देशभर सगळीकडे गाजलाय, कैसे हराया. आणि तेव्हा लोकांना कळलं की हे सहारा शेख हिनं जितेंद्र आव्हाडांच्या बालेकिल्ल्यामध्ये MIMच्या तिकिटावरती विजय प्राप्त केला. आणि तिनं भाषणामध्ये असंही सांगितलं की आम्हाला <clears throat> सगळा मुंब्रा हरा भरा करने का है, म्हणजे पुरा मुंब्रा हम हरा बनाएंगे. म्हणजे पक्षाचा जो झेंडा आहे, पतंगाचा त्यांचा जो झेंडा आहे हिरवा, तर तो हिरवा झेंडा आम्हाला सगळ्या मुंब्र्यामध्ये खेळवायचा. ह्याचाच अर्थ की जितेंद्र आव्हाड यांना विधानसभेला सुद्धा चॅलेंजिंग करण्यात आलं. विधानसभेला चॅलेंज करण्यात आलं की आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची सुद्धा निवडणूक लढवली जाईल MIM तर्फे, असं त्याचं ते चॅलेंजिंग करण्यात आलं मित्रांनो. तर याचा साहजिकच अर्थ सुद्धा तसा होऊ शकतो की आता <clears throat> त्याचा अर्थ सुद्धा तसा होऊ शकतो की येणारी जी विधानसभा आहे ही साहजिकच MIM सुद्धा 29ला स्वतंत्र लढवते, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि या ठिकाणी वार्ड 30 मध्ये या <clears throat> सहारा शेख हिनं जवळपास 12,000च्या वर म्हणजे 13,000 मतांनी तिनं विजय मिळवलेला आहे, म्हणजे सर्वाधिक मतांनी निवडून आलेली ती त्या तिथं ठाणे जिल्ह्यामध्ये. तर प्रचंड अशा मतांनी तिचा विजय झालेला आहे. तिच्यासोबत असलेले जे इतर जे सगळे होते 3 जण, म्हणजे 4 जण एकूण MIMच्या पक्षाच्या तिकिटावरती निवडून आलेले आहेत. आणि तिनं जितेंद्र आव्हाडांना सरळ सरळ असं चॅलेंज केलं की येणारी विधानसभा सुद्धा आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवू, असं चॅलेंजिंग केलेलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये 5 MIMचे उमेदवार निवडून आले, तर महाराष्ट्रामध्ये 126 उमेदवार हे MIMचे निवडून आलेले आहेत नगरपालिकेला, महानगरपालिकेला, म्हणजे नगरसेवक. <clears throat> MIM हा महाराष्ट्रामध्ये वाढता पक्ष ठरलेला आहे. वाढत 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 संख्या MIMची 126 वरती जाऊन ठेपलेली आहे मित्रांनो. तर बघा, आता या सहारा शेख हिनं जी 2 विधानं केली हे मात्र प्रचंड व्हायरल सगळीकडे होते. आता हिंदुत्ववादी नेत्यांनी सुद्धा टीका टिप्पणीला सुरुवात केली. त्यातच किरीट सोमय्या यांनी तर त्या मुंब्रा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवलेली होती की हा मुंब्रा को हराभरा करेंगे याच्यावरती. तर त्या मुलीनं सुद्धा त्याच्यावरती स्टेटमेंट दिलं की माझ्या पक्षाचा झेंडा हा हिरवा आहे, त्याच्यावरती पतंगाचं चिन्ह आहे आणि जसं तुम्ही म्हणता की बाबा आमचा मतदारसंघ आम्ही भगवा करू, संसदेवर भगवा फडकू, तसंच आम्ही मुंब्रा परिसरामध्ये सुद्धा हिरवा झेंडा आमचा म्हणजे पक्षाची ताकद वाढवू आणि विधानसभेवर सुद्धा पक्षाचा झेंडा फडकू, असं त्याचा अर्थ झाला. असंच काहीसं स्पष्टीकरण तिनं दिलं आणि पोलीस स्टेशनला सुद्धा माफीनामा दिल्यानंतर <clears throat> मात्र पोलिसांनी तिला लेखी उत्तर मागितलं होतं. त्यामध्ये तिनं पोलिसांना माफीनामा लिहून दिला की माझं म्हणणं असं असं होतं, असं तिनं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, हे अशाच पद्धतीनं काहीसं राजकारण आता याच्यावरती सुद्धा राजकारण फार मोठं असं रंगलेलं होतं, ते कुठंतरी आता शांत देखील होईल असं काहीसं चित्र दिसतंय. परंतु या सहारा शेख हिचा जो व्हिडिओ आहे तो मात्र प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल झाला, हेही तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.